नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता 9 वाजलेले आहेत आणि आज कुठं दौरा आहे, तर सकाळी सकाळी सगळं आवरलेलं आहे. आज मी लवकर उठले होते कारण आज आम्हाला जायचं आहे नवरा नवरीला घेऊन खंडोबाला आणि कुलदेवतेला. तर परवा जागरण आहे, तर सर्व विधी जागरण झाल्यावर सर्व विधी लग्नाचे संपतात. तर तुम्हाला माहीतच आहे आपल्याला कुलदैवताचं सर्व काही करावं लागतं लग्नाच्या नंतर आणि खंडोबाचंही जागरण गोंधळ करावं लागतं. तर आज त्यासाठी आम्ही चाललो आहे चोंढाळा देवीला आणि खंडोबाला. तर ज्योती आणि ऋग्वेद ऋषांक घरीच आहेत कारण खूप असं उष्णता आहे, तर त्यामुळं आम्ही लहान मुलांना घेऊन जाणार नाही. तर आम्ही नवरदेव नवरीला घेऊन मोठे मोठे माणसं चाललेलो आहोत. तर 2 गाड्या आहेत आमच्या आणि माझं सर्व आवरलेलं आहे. आता श्यामला पण इथं स्वयंपाक करून ठेवला आहे आणि तर ही साडी घातलेली आहे दिवाळीची. तर कशी वाटती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्व काही आवरलं आहे. तर चला आज तुम्हाला मी घेऊन जाणार आहे आमच्या कुलदैवतेला.
अच्छी नानी प्यारी नानी रुसा रुसी छोड़ दे जल्दी से.
आमच्याबरोबर आनंदी ही आहे कारण आता ती एकदम छोटी असल्यामुळे तिला घरी ठेवता येणार नाही, त्यामुळे आम्ही तिलाही बरोबर घेतलेलं आहे. आणि आम्ही या छोट्या गाडीमध्ये तिला घेतलेलं आहे आणि वहिनी ते सगळे बोलेरोमध्ये आहेत पुढं.
मस्ती के सफर में.
फुटला का? हा, मी आता आलेलो आहोत इथं चोंढाळाच्या देवीला. तर जुन्या पद्धतीचं हे मंदिर आहे. सर्वजण आता दर्शन घेतात. या चोंडाळाच्या देवीला आल्यावर मला लहानपणीची आठवण येत असते. तर माझ्या आईवडिलांबरोबर मी लहानपणी या देवीला आले होते. त्याच्यानंतर 2-3 वेळेस मी या देवीला आले, पण सतत ती आठवण सतावत असते. तर खूप जुन्या धाटणीचं असं मंदिर आहे आणि आम्ही इथं मुक्कामी राहिलो होतो. तर माझे आई वडील सर्व होते तेव्हा आणि मी 5वी 6वीला असन त्यावेळीची गोष्ट आहे ही. आणि तेव्हापासून मला या देवीची ओढ आहे. तर आम्ही सर्वांनी चोंढाळाच्या देवीचं दर्शन घेतलं. तर इथली एक कथा आहे जुनी. तर देवीचा नवस फेडला नाही, त्यामुळं देवीने त्या बाईचं बाळ गिळलेलं आहे. तर तिच्या पोटामध्ये बाळ दिसतं तोंडामध्ये. तर अशा पद्धतीने हे चोंडाळाचं मंदिर आहे जुन्या धाटणीचं.
तर आज वहिनींनी त्यांनी सकाळीच उठून नैवेद्यासाठी सुवासिनी घालायच्या होत्या, त्यासाठी त्यांनी पुरणपोळीचा स्वयंपाक छान असा येथे आणलेला आहे आणि इथे आता सुवासिनी जेवू घालायच्या आहेत. तर चला आता आपण जाऊया पुढे. इथं सर्वांनी छान असं दर्शन घेतलंय. कळस नाही ते जुनं जुनं धाटणीचं मंदिर आहे, जुनं दगडातलं मंदिर आहे ना ते. पाणी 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 प्यायचंय तिला. तर आम्ही आता इथं आलेलो आहोत चोंढाळाच्या देवीला. तर नवीन नवरदेव नवरीला घेऊन दर्शनाला आणि आता इथं सवासणी घालायच्या आहेत वहिनीला त्यांना. तर आता सवासणीचा कार्यक्रम करणार आहोत. तर घरून सगळं पुरणपोळ्याचा स्वयंपाक करून आणलेला आहे आणि इथं सवासणी जेवू घालायच्या. इथं सुवासनींना जेवू घातल्यानंतर सर्व गडी माणसांना आम्ही जेवायला बसवलेलं आहे. सर्व सर्व भुकावलेले होते. इथं आनंदीही छान असं जेवण करत आहे.
तर गडी माणसांचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही बसणार आहोत जेवायला. तर या सर्वांनी सुंदर असं जेवायला, तर मस्त असं सर्वांनी आम्ही मधी घेतलं होतं जेवण आणि सर्व कडेकडेने गोल असा आळा करून बसलेलो होतो जेवायला. आणि देवीच्या दारामध्ये आम्ही सर्वांनी छान असं जेवण केलं.
गुरु दत्त आहे. गुरु नाही, हे कोणतं आहे? दत्त दिगंबर, दत्तप्रसाद, दत्तप्रसाद.
तुझ्या देवीचं खूप छान असं दर्शन झालं आणि आम्ही आता निघालेलो आहोत साताऱ्याच्या खंडोबाला. तर पुढं बोलेरो आहे पुढं आणि आम्ही चाललोय बोलेरोच्या पाठीमागं. <laughs> आमचे ड्रायव्हर मामा नवीन आहेत. भयंकर उष्णता आहे बाहेर. किती डिग्री सेल्सिअस आहे तापमान? 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. तर सोंडाळा देवीचं मंदिर हे जालना जिल्ह्यामध्ये येतं आणि इकडं भयंकर अशी उष्णता, ड्राय भाग आहे बराच.
गूगलला सर्च करायचं.
वसाड मारा नाही, पाण्याचा पत्ता नाही.
होती.
कस काय ती दोनच आहे ना आपली, एक आणि ती एक.
एक फुट आहे, एक डबल फुट आहे. हा.
तू आमच्या गाडीत कशाला आला? हा?
बस बस. डोंगरला गेलो होतो, त्याच्यामुळे गाड्या अशी अशी चढायची.
ते काय म्हणता, मोठे एक राहतो आणि छोटे एक राहतो, मग लहान छोटंच करायचं.
त्याला वाटलं आता विकी नवरदेव येणार आहे, पायऱ्या पाडून टाक. नाही नाही, पायऱ्या. खंडोबाचं.
हे आपलं ताट आहे.
इकडून मंदिर कुठे मम्मी?
आपलं का?
ताट कुठे दिलं?
हे काय?
मंदिराचं काम चालू आहे त्याच्यामुळे.
पुढं बघ ना आरती.
इकडे बघ.
जय श्रीराम.
आरती तू
इकडे तोंड कर ना अंगास.
ऐश्वर्यावर बघ.
सगळे ये, सगळे.
चला खंडोबा बशी आता.
तळी उचलली तळी.
आता तू उचल काकाला.
अशा पद्धतीने इथे खंडोबाचं मंदिर जुन्या धाटणीचं आहे आणि आता या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. तर जुन्या पद्धतीचं मंदिर हे खांबामधलं आहे. तर अशा पद्धतीने आता आमचं सर्वांचं इथं खंडोबा रायाचं दर्शन झालेलं आहे आणि कोटमा पण भरला आम्ही. तर तुम्ही पाहू शकता खंडोबा रायाचं दर्शन मी तुम्हालाही घडवलेलं आहे इथं. तर खूप सुंदर अशी मूर्ती खंडोबा रायाची आहे मंदिरातली. आणि त्यानंतर इथं तळीभरण झालेलं आहे, नैवेद्य झालेलं आहे. खूप रणरणत्या उन्हात आम्ही पुन्हा घरी जायला निघालो परतीच्या प्रवासाला. तर अशा पद्धतीने ही साताऱ्याची पेठ आहे. तर सर्वांना पाणी पाणी झालं होतं, पण आम्ही 2 जार भरून थंड पाणी नेलेलं होतं बरोबर. तर दोन्हीही जार संपले होते, इतकं पाणी आम्हाला प्यायला लागलं. तर नंतर आम्ही सर्वात शेवटी सिद्धेश्वर मंदिरात आलो आणि त्या मंदिरात नवरदेव नवरीनी छान अशी पूजा केली आणि त्यानंतर आमचा प्रवास संपला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.